मराठा संघर्ष योद्धा मनोज जरागे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मराठा आरक्षण जनजागृती आणि जनसंवाद सभा.
विभागा विभागात वाद का लावले जातात कळत नाही, पण यातून एक लक्षात येतं, पश्चिम MAHARASHTRA असो, मराठवाडा असो, खानदेश असो, विदर्भ असो, या लोकांना एकत्र न येऊ द्यायचं हे षडयंत्र असू शकतं. त्यांना माहिती आहे जर हे तीन चार विभाग एकत्र आले तर MAHARASHTRAतली सत्ता गोरगरिबांच्या हातात जाईल, म्हणून यांना एकत्र येऊ द्यायचं नाही. आपल्यात गैरसमज पसरायचा आणि आपल्याला आपल्या प्रश्नापासून लाभ द्यायचा आणि त्यांनी त्यांची राजकीय पोळी भाजून घ्यायचा हा उद्योग त्यांचा सुरू आहे. मराठ्यांनी एकत्र राहणं गरजेचं आहे, तशी आता वेळ आली. ते काम बसणार तर तुम्ही यांना लावा यार उठून, या चार पाच जणांना मोगम बोंबलते ते. इकडे लोक शांत बसलेत, हे कशाला आलेत? आरक्षणासाठी ना. तुम्हाला काय नुसतं आरडायला आणलं का इकडं? त्याला तर पुरी भाजीचं दुकान टाकायला लावतो मी आता. आपले विभाग एकत्र ठेवायचा नाही, मराठा मराठ्यात भेद दाखवायचा आणि हा समाज एकत्र येऊ द्यायचा नाही, हा यांनी घाट घातलाय. मराठवाडा एकत्र आला, पश्चिम MAHARASHTRA एकत्र आला, आता म्हणते विदर्भ एक येत नाही. विदर्भ एक आला की म्हणते खानदेश एक येत नाही. आता हे चार विभाग एकत्र आले की म्हणते कोकण आणि मुंबई एकत्र येत नाही. आता आपण मुंबईत आणि कोकणात सुद्धा सभा घेतल्या. यांचं एवढं षडयंत्र एवढ्यासाठी की मराठा समाज एकत्र येऊ द्यायचा नाही. त्यांना माहित होतं मराठवाडा एकत्र आलाय, पश्चिम MAHARASHTRA पण एकत्र आलाय, याला जर विदर्भानं साथ दिली तर आपली सत्ता गेली. यांच्या डोक्यात सत्ता आहे आणि आपल्या डोक्यात आरक्षण. आपल्याला करायचं तर आपले लेकरं मोठे आणि आपली जात मोठी, आणि यांना करायचं यांचा पक्ष आणि नेता मोठा. हा या मराठ्यांच्या संस्कारातला आणि नेत्यांच्या संस्कारामधला फरक आहे. शेवटी मराठ्यांच्या शक्तीपुढे कसली सत्ता चालत नाहीये. तुमचे कॅमेरे लागले असले तर खाली बसा. मराठ्यांना एकत्र नाही येऊ द्यायचं षडयंत्र आपल्याला मोडायचं.
शेवटी या मराठ्यांच्या बळापुढं कसली सत्ता टिकायला तयार नाही. लागेल ते षडयंत्र माझ्या विरोधात यांनी केले. त्याचं कारण होतं की मी एकच धोरण हातात घेतलंय, मराठी एक करायचे आणि मराठ्यांना आयुष्याचं आरक्षण मिळवून द्यायचं.
नंबर टाकला होता, त्याला सांगितलं होतं टीव्ही
त्यांच्यात आणि आपल्यात एकच फरक आहे मायबाप मराठ्यांना,
बॅटरी दे त्याच्याकडे.
त्यांना त्यांचा पक्ष आणि नेता मोठा करायचा आहे आणि तुम्ही सुद्धा त्यात चुका केल्या आतापर्यंत.
हर्षलला विचार, नंबर दिला मला हर्षलने.
सगळे जबाबदार. काय खाली बसा खाली बसा लावलं तुम्ही. मी बोलायचं जाईन बरं काही सोडून मग तिसरीकडेच बोलायला चालू करत असतो मी. आपण सगळ्यांना या लोकांना निवडून दिलं आणि या शेवटी या लोकांनी आपला घात केलाय. तुमच्या लक्षात नाही आलं काय घडलं. तुम्ही ज्या पक्षातल्या नेत्याला मोठं केलं त्या पक्षातला नेता आज मराठा आरक्षणाच्या आणि मराठा समाजाच्या विरोधात बोलायला लागलाय. कारण याला दोषी तुम्ही आहेत. तुम्ही जर यांना डोक्यावर घेतलं नसतं तर आज पोरं आपले आयुष्यापासून आणि भविष्यापासून लांब गेलेच नसते. तुम्ही आणि आम्ही काही गोष्टी समजून नाही घेतल्या. प्रत्येक वेळेस आपल्याला भावनाशीर करायचं आणि भावनेच्या आहारी आपण जायचं आणि आपल्या लेकराच्या आयुष्याचं वाटोळं करायचं. याला जबाबदार आपण स्वतः आहे. यांनी त्यावेळेस नातं जोडायचं, त्यावेळेस आपल्याला भावनिक करायचं आणि राजकारणात निवडून यायचं, एवढाच उद्योग त्यांनी केला आणि आपण सुद्धा त्यात फसलो गेलो. तुम्ही त्यांना इतकं मोठं केलं की त्यांच्या वीस पंचवीस पिढ्या जरी बसून खाल्ल्या तरी उडू शकत नाही.